कोल्हापुरात महायुतीमध्ये शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष आहे. आगामी निवडणुकांसाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकरांची डरकाळी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरचे पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुती शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष असल्याचं निक्षून सांगितले. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेनं आपला दावा अधिक भक्कम केल्याचं बोललं जातंय. शिंदे साहेबांचा आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांच्या जिद्दीने मोठी संघटन उभं राहिलेलं असल्याचं त्यांनी म्हटलंय. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका पार्श्वभूमीवर शिवसेनेची भूमिका निर्णायक राहील असंही त्यांनी म्हटलंय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष असल्याचं म्हटल्यानंतर चंद्रदीप नरके यांनी देखील आबिटकर यांच्या वक्तव्याला पाठिंबा देत शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष असल्याचं स्पष्ट केलंय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीच्या 10 आमदारांमध्ये शिवसेनेचे 5 आमदार असल्याचा उल्लेख माजी खासदार संजय मंडलिक यांनी केला होता. कोल्हापुरात आज 26 जुलै रोजी शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाचे लोकार्पण खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. आबिटकर यांनी सांगितलं की 5 वर्षांपूर्वी 6 आमदार 2 खासदार शिवसेनेचे असताना कसाबसा मी एकटा निवडून आलो. त्यानंतरच्या 2.5 वर्षांच्या कालावधीत चंद्रदीप नरके, राजेश क्षीरसागर, सुजित मिणचेकरांची काय अवस्था होते यात हे कळायला साधन नव्हतं. मात्र त्यानंतर eknathshinde मुख्यमंत्री होताच या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून शिवसेना समोर आला असल्याचं प्रकाश आबिटकर यांनी म्हटलं आहे. शिवसेनेमध्ये आता 5 आमदार शिवसेनेचे आणि एक माजी आमदार खासदारसुद्धा शिवसेनेचा असल्याने त्यांनी सांगितलं आहे. त्यासोबतच कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्रीसुद्धा शिवसेनेचा असल्याचं ते म्हणाले आहेत.
खरं तर 5 वर्षांपूर्वीचा प्रसंग मला आठवतोय. 6 आमदार होतो आम्ही, 6 आमदार 2 खासदार असणाऱ्या शिवसेनेच्या संघटनेमध्ये कसा बसा एकटा मी निवडून आलो, कसा बसा मी एकटा निवडून आलो. आणि त्यानंतरच्या 2.5 वर्षांमध्ये आमच्यातले लोक कुठं आहेत, नरके साहेब काय करतायत, क्षीरसागर कुठं आहेत, पलीकडच्या बाजूला मिंचेकरांची अवस्था काय झाली आम्हालाच कळत नव्हतं, असं सुद्धा चित्र आम्ही बघितलं. आणि 2.5 वर्ष आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले. बघता बघता या मतदारसंघात, या जिल्ह्यात ज्या पद्धतीनं शिवसेनेचं वातावरण तयार झालं, पुढच्या वेळेला आज व्यासपीठावर बघितलं असेल तर मी अभिमानानं सांगेन, या जिल्ह्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून शिवसेना आहे. या जिल्ह्यातले 5 आमदार शिवसेनेचे आहेत, एक आजी आणि एक माजी खासदार सुद्धा शिवसेनेचा आहे आणि या सगळ्यांबरोबर या जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा शिवसेनेचा आहे. हे सगळं घडवण्यामध्ये एका बाजूला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आशीर्वाद आणि दुसऱ्या बाजूला कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची प्रचंड ईर्ष्या, या सगळ्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं शिवसेनेचं संघटन झालंय. भविष्य काळामध्ये ते सुद्धा ते संघटन तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं वाढवण्यासाठी या मध्यवर्ती कार्यालयाच्या निमित्तानं संकल्प करूया.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.